हाय, गुड आफ्टरनून. काय आमच्या बाजरीचा तर काय मुळच नाही आहे खुरपायला, कारण पाऊसच सारखा येतोय. काल चार पाच सारं खुरपलं, पाऊस आला, परत गेलो घरी. ह्यांचं चाललंय आपलं रोज काम. ह्यांचं कसलं तर असं खुरपायचं वगैरे काय काम नाही, त्याची कामं सगळी चाललेली आहेत. आणि आमच्याच कामाला मूळ लागत नाही खुरपणीला ह्याला, कारण खुरपणी नाही ना होत पाऊस आल्यावर, आणि ते परत दयावरलं की परत ते खुरपायलाच येत नाही. त्याच्यामुळे चार पाच सारं झालं बाजरीचं खुरपून, बाकीचं तसंच आहे. पाऊस आला म्हणून गेलो आम्ही सगळे घरी. आज आता हे सारं वाटतं इथं भाजीपाला करायचं आहे वर माळाला इकडं, आणि आम्ही इकडं मग खाली मी बाजरी करणार आहे. आत्याबाई बी ती आप्पा औषध मारत असतील इकडं. कसं चाललंय बघा मका, कसं काय प्लॉटची प्लॉट झाले ते आमच्या इकडं. एकच नंबर मका आली सगळीकडं. आणि आमच्या घरी बाजरी जरा खुरपायची चालली. तिकडं खाली गवार आहे. सगळी रानं भरल्यात आता, आमचे एकच रान तेवढं मध्येच मोकळं राहिले. त्याच्यात काय करायचंय हो?
कोथिंबीर.
कोथिंबीर आणि भाजी करायची असेल. कोथिंबीरीला दर आता यायचं आहे का आता पण कोथिंबीर करून?
ठीक.
सगळीकडे कोथिंबीर आणि भाजीच करायची चालली. ह्यांचं नियोजन काय मला तर कळलं नाही, <laughs> सगळीकडेच भाजी आणि कोथिंबीर करायची होत्या. आणि गार हवा सुटली त्याच्यामुळे डोकं दुखतंय माझं पण. कसं घरी झोपल्या पण उगाच त्या रानात आल्या जरा बरं वाटतं म्हणलं, आले रानात थोडंसं, आणि त्याच्यामुळं करपं पण घेतलंय, <laughs> डोकं दुखतंय त्याच्यामुळं. गोळी आणली ती रात्री ह्यांनी खाल्ली, पण एवढं काय नाही फरक पडला. रात्री पडला होता, सकाळी आणायला लागले. ह्यांना वाटलं सा रात्री आणलेली खाल्लीच नसेल आणि मग हिला माहितीच नसेल सकाळी, मग त्यांनी आणलीच नाही. ते डोकं दुखतंय पण आता आली या. झोपल्यावर माझा व्हिडिओ पण राहिला राहिला असता, सगळंच राहिलं असतं.
बाई मकत जाऊ ना. मकत नका जाऊ.
त्याच्यामुळे आली. मका लय भारी दिसते पण सगळीकडली शेपा का एकच नंबर मका दिसते. यांचं चाललंय वाढायचं, एक नाही दोन नाही, कोणाला कणा कणाच्या नाला आपापलं काम करणार. सारखं राहणार सारखं राहणार. त्यांना आले रानातली कामं कधी उरकतेल होतं, आणि किती उरकले तर रानातली कामं काय उरका नाही. तिकडे आमचा आप्पा औषध मारून आते येते, ते औषध मारायचं चाललंय. मकावर आळीचं औषध मारायचं चाललंय त्यांचं. आता इथं आमची बाजरी खुरपायची राहिली. आमच्या दोघीकडे दिली बाजरी खुरपाय, कधी होते करपून काय माहिती. पाऊस मध्ये मध्ये येतोय त्याच्यामुळे राहतंय, नाही तर झालं असतं तर बाया पण लावाय नाही ह्या पावसाच्या राड्याने. नाहीतर मग एक दोन दिवस बाया लावून एका दिवसात खुरपून घेतलं असतं. लावलंय आमच्या मागं हाय ना, ना जाईना, अवघड झालंय. हाय ना हो जरा. आप्पा आल्या ते आता औषध मारून चालले ते घरी. अजून पंप भरून आणायचा असं. तिकडे बघा मका आहे आणि मकाचाच भाजीपाला वगैरे केलेला आहे काम.
काय ते करडी मुळं सगळं मकत लावलेलं आहे. त्यांचं जास्त भाजीपाला असतो म्हणायचं. मी मागच्या वेळी दाखवलं होतं त्यांचं भाऊजी हे सगळं त्यांचे सगळं भाजीपालाच असतं सगळीकडं. इथं कारल्याचा वेल बघा कसा झाडाचा एकदम भारी आला कारल्याचा वेल सुद्धा. रानं एकदम स्वच्छ असते त्यांच्यासारखं, खुरपणी गिरपणी चालू असते त्यांच्या. आमच्यातच लय राडा झाला की <laughs> खुरपणच आहे ना पावसाने, तर काय करायचं माणूस आता येतोय खुरपायला, घरचं आवरल्याशिवाय तरी काय करायचं. ह्यांचं उरकण जावा शेतात, आता झाल्याशिवाय घरचं काय करायचं. पोरं आहे ते लहान, मग बाकीचं पण आवरायला लागतं. ह्यांना वाटतं मी गेलो की मग सगळ्यांची यावं नऊ वाजता, नऊ वाजता बायकांची कामं आवरते ती का? <laughs> हे आले डबा घेऊन, बाटली घेऊन पोरगी इथं जेवायला, म्हणजे रानात बरं वाटतं जेवायला, म्हणून डबा बाटली घेऊन आली रानात. आता जेवायचं का कोणास ठेवत्या कोपऱ्याला ठेवले डबा आणि बाटली, ध्यानात बी राहायचं नाही आणलंय म्हणून. बळ जेवायला पण घालायला लागतं त्यांना, जेवणाच्या काय भानबीन राहत नाही खेळायच्या नादात. तुमची मुलं जेवतात का पोट भरून? सकाळ दुपार संध्याकाळ मला ह्यांना बळच जेवायला घालायला लागतं, जेवत नाहीत अजिबात पोरात. बळ म्हणजे बळ आहे का नाही का तन्मय? हे बघा तन्मय आमची
इकडे बघा, इकडे बघा, हा हे बघा, हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे पोरगी, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, धरायला कुठे गेली, कुठं
कानातलं हे करायला जायचं होतं, पण आता हे म्हणते ते बघू नंतर जरा. आता परवा दिवशी पुरीचा बड्डे आहे आमच्या, बघू कोण कोण येते बड्डेला, पण ती तुम्हाला दाखवेन. हे बघा आमची लाडू, बोल ग लाडू, काय शिकवलं आज शाळेत?
काय नाही.
काहीच नाही शिकवलं, कसं काय?
नाही.
भात दिला का खायला?
भात दिला का खायला?
दिला.
दिला का?
तुझ्या मॅडमचं नाव सांग की त्यांना, तुझ्या मॅडमचं नाव काय आहे?
मच्छाली मॅडम, मीता मॅडम.
माझ्या मॅडम आणि नीता मॅडम.
हम्म. अच्छा.
त्यांचं शाळेत खेळ घेतात, परत अजून काय काय शिकवतात, आठवड्यांचे वार शिकवतात, अजून कलर शिकवतात, शिकवतात मग कलर, भाज्या फळं शिकवतात.
नाही.
थोडंसं आता लहान असल्यामुळे त्यांच्या लक्षात राहत नाही.
आणि गोड गोड आणि कडू.
आणि परत चव शिकवतात, गोड कडू आंबट कुठल्या कुठल्या आहेत, कशा कशाची चव आहे ते पण शिकवतात. म्हणजे आता सगळं कसं तिला पाच वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्यामुळे सगळं लक्षात राहायला लागलंय तिच्या पण. आता लहान होती तर एवढं नव्हतं येत लक्षात. ओ शेठ थांबू आहे व्हिडिओ, लागू आहे कामाला. <laughs> खुरपायचंय चला, करपा बांधून खुरपावं लागेल, माझं डोकं लय दुखतंय त्याच्यामुळं करपा बांधल्याशिवाय मार्ग नाही. आणि डोकं दुखतंय तरी पण म्हणलं आता जा गेल्याशिवाय पण मार्ग नाही, नाहीतर आता मा सारखं म्हणतात टोमणं देतात, काय खुरपताय बाजरी, किती दिवस झालं लावलंय खुरपायला. पण आता इलाज नाही, काय घरचा आवाजाशिवाय यायला पण येत नाही ना. आलं तर आज झाला पाऊस सुरू, बघा लागलंच टिपकायला, मुहूर्तच नाही त्या बाजरीला, केली पाता, त्याच्यामुळं मन बी लागत नाही खुरपायला.
काय तर वैताग. चालतंय, भेटू. तुमच्याकडच्या झाला का खुरपण्या वगैरे सांगा. मका विका औषध बिषध मारून झालं का? कुठून कुठून व्हिडिओ बघताय, कुठपर्यंत पोहोचताय ते तरी सांगा. आवलोय का नाही आम्ही, कुठं कुठं पोहोचतोय काय? आम्ही करतोय प्रयत्न खूप लांब पोहोचण्याचा, पण काय माहीत आम्ही कुठं आहे अजून. लवकरात लवकर आम्हाला सांगा कुठं कुठं आमचा व्हिडिओ पोहोचलाय तो. बरं वाटेल जरा मला, करतोय त्याचं काहीतरी वाटेल थोडंसं तरी. तुम्हाला गावाकडचं दाखवतो दाखवतोय दररोज नजारा कसा आहे कसा नाही तर
मम्मी स्टँड का नाही आणली?
सांगा मग आम्हाला. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.
स्टँड.
आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती दररोज अपलोड होत असतात गावाकडचे व्हिडिओ, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नेहमी अपडेट राहत जावा.
सबस्क्राईब.
डेली माझा व्हिडिओ असतो, थोडासा लवकर उशिरा थोडंसं होतं पण डेली पडतो, कारण थोडंसं लहान मुलं असल्यामुळं व्हिडिओला थोडासा उशीर होतो आवरताना, ह्याच्यात थोडंसं लागतोच ना वेळ, त्याच्यामुळं सपोर्ट करा.
मम्मी फोटो मम्मी तर म्हणे. मम्मी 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 आम्हाला तू म्हणते आम्हाला लाईक करा.
त्याच्यासाठी खूप खूप सगळ्यांचे आभार, ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्यासाठी. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तू पण सांग, तुझं पण ऐकतील. हां,
लाईक करा.
<laughs> लाजते अजून. बाय बाय, बाय बाय करा हो.
Bye bye.